मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय देशाचं सागरी म्हणजे समुद्री क्षेत्र, ज्याला आपण maritime sea zone म्हणतो, ते नक्की काय असतं? आता विचाराल तर प्रत्येक वेळेला आपण पेपर वाचताना असं अनेक वेळा आपण ऐकतो की एखाद्या देशाचं जहाज दुसऱ्या देशाच्या अधिकार क्षेत्रातनं परवानगीशिवाय गेल्यामुळे पकडलं गेलं. खास करून मच्छीमार बोटींचा हा भाग बऱ्याच वेळा होतो. भारत पाकिस्तान अनेक मच्छीमार पाकिस्तानाने पकडले आहेत, भारताने पकडलेले आहेत. भारत श्रीलंकेमध्ये पण सेम गोष्ट आहे की अनेक मच्छीमार पकडले जातात. सोडा, आत्ता ताजी बातमी म्हणजे इराणने इस्रायलशी जोडलेला कार्गो जहाज पकडलं, ज्यात 17 भारतीय आहेत. आणि अशा बातम्या जेव्हा आपण ऐकायला लागतो तेव्हा प्रश्न येतो की आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार ओळखलं जाणारं सागरी क्षेत्र कोणतं आहे, आणि ते आज आपण समजणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्याअंतर्गत मान्यताप्राप्त सागरी क्षेत्र काय काय आहेत ही आज आपण माहिती करणार आहोत. त्यातलं पहिलं क्षेत्र म्हणजे इंटरनल वॉटर्स, अंतर्गत पाणी. जर दोन देशांमध्ये खाडीचं नैसर्गिक प्रवेश असेल आणि त्या प्रवेश क्षेत्रामध्ये दोघांमधलं अंतर हे 24 नॉटिकल मैलपेक्षा कमी असेल, तर जर समजा ते 20 असेल तर त्याचे साधारणतः मध्य काढली जाते आणि मध्य काढून दोन्ही साईडला जे उरलेलं असतं ते त्यांचं इंटरनल वॉटर्स म्हणून धरलं जातं. म्हणजे 10 इकडे 10 तिकडे, 10 किलोमीटरपर्यंत त्यांचं इंटरनल वॉटर्स म्हणजे त्याच्यावरती त्यांचा अधिकार राहिला. हा एक प्रकार झाला. त्यानंतर येतो टेरिटोरियल सी. ही सर्वसाधारणतः बहुतांशी देशांशी संबंधित आहे. इंटरनल वॉटर दोन देश जवळजवळ आले आणि मधनं काही समुद्र किंवा जात असेल तर त्यावेळेला तो प्रकार आहे. टेरिटोरियल सी प्रत्येक देशाला माहिती असलं पाहिजे, कारण प्रत्येक किनारपट्टी राज्य त्याच्या बेसलाईनपासून 12 नॉटिकल मैलपर्यंत म्हणजे किनाऱ्यापासून साधारणतः 21.9 किलोमीटरपर्यंत समुद्राच्या दिशेने विस्तारलेल्या प्रादेशिक समुद्रावरती दावा करू शकतो. या किनाऱ्यापासून जवळजवळ 21.9 किलोमीटरपर्यंत जे प्रदेश समुद्री प्रदेश आहे त्याच्यात वरच्या हवाई क्षेत्रावरती पण तुमचा अधिकार असतो, समुद्र तळावरती तुमचा अधिकार असतो आणि एवढंच नाही तर त्या आतमध्ये काही तेल बिल त्यात सापडलं तर तेलावरती पण तुमचा अधिकार असतो.
त्यानंतर येतं कॉन्टिजियस झोन, त्याला संलग्न क्षेत्र म्हणतात. हे प्रादेशिक पाण्याच्या क्षेत्राच्या पलीकडचं किंवा लगतचं क्षेत्र असतं आणि संलग्न क्षेत्राच्या मर्यादेच्या पलीकडचं आहे. ही एक रेषा साधारणतः 24 नॉटिकल मैलापर्यंत जाते, म्हणजे बेसलाईनपासून 24 नॉटिकल मैलापर्यंत कॉन्टिजियस झोन, संलग्न क्षेत्र येतं. त्यानंतर एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन, ज्याला अनन्य असं आर्थिक क्षेत्र म्हणतात, EEZ. अनन्य आर्थिक क्षेत्र ज्या बेसलाईनची आपण गोष्ट करतो, बेसलाईन म्हणजे साधारणतः जेव्हा भरती आणि ओटी असते, तर ओटी आल्यानंतर ओटीच्या वेळेला जे समुद्राची रेषा असते तिथून, तर ती अनन्य आर्थिक क्षेत्रामध्ये ज्या बेसलाईनपासून प्रादेशिक समुद्राची रुंदी मोजली जाते त्यापासून 200 नॉटिकल मैल, अंदाजे 370 किलोमीटरपर्यंत ती असते. या दरम्यान जे काय आहे, तेल म्हणा, इतर गोष्टी म्हणा, ते खोदू शकतात, ते आपल्या देशाची संपत्ती म्हणून सांगू शकतात. आता कॉन्टिनेंटल शेल्फ म्हणून पण एक अजून प्रकार असतो. कॉन्टिनेंटल शेल्फ म्हणजे कोस्टल देशांना कॉन्टिनेंटल शेल्फमध्ये असलेल्या संसाधनांवरती अनन्य अधिकार आहेत, ज्याच्या कायदेशीर व्याख्या किनाऱ्यापासून साधारणतः 370 किलोमीटर पर्यंत किंवा मार्जिन त्याच्या पलीकडे बाहेर जर विचार केला तर जास्तीत जास्ती 650 किलोमीटरपर्यंत, एवढं अंतरापर्यंत तो कॉन्टिनेंटल शेल्फ जाऊ शकतो. म्हणजे 350 समुद्री मैल, नॉटिकल मैल. त्यानंतर येतं हाय सीज. हाय सीज म्हणजे उच्च समुद्र, म्हणजे महासागराच्या पाण्याच्या स्तंभाचा संदर्भ आहे जो कोणत्याही एका देशाच्या सीमेपलीकडे, म्हणजे त्या हाय सीजमध्ये हे सगळे नॉटिकल्स आणि आपण जे आता बोललो कॉन्टिनेंटल शेल्फच्या पलीकडे जो जागा उरते ती जागा हाय सीजमध्ये येते, म्हणजे त्यावरती कुठच्याही देशाचा अधिकार नाही, प्रायव्हेट झालं ते, काय आलं, फुल पब्लिक झालं. The area, सर्वात शेवटची व्याख्या असते ती एरिया म्हणजे क्षेत्रफळ. किनारपट्टीच्या शेल्फच्या मर्यादा पलीकडे असलेला सी फ्लोअरला युनायटेड नेशनच्या Convention of the Sea of the Sea द्वारे क्षेत्र म्हणून ओळखलं जातं, म्हणजे एरिया म्हणून ओळखलं जातं. ही एरिया, या एरियावरती कोणीही आपला अधिकार सांगू शकत नाही. मला असं वाटतं आज हे असे विविध मुद्दामून गोष्टी घेतल्या, थोड्या ऐकायला वेगळ्या अशा क्लिष्ट वाटल्यात असतील, पण माहिती असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला कोणच सांगत नाही. या निमित्ताने मी तुमच्यापर्यंत शेअर केलं आहे. मला असं वाटतं नक्कीच तुम्हाला आवडले असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळं असं काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.